आम्ही काल रात्री आमच्या मामाकडे जेवणाला गेलो होतो. तर जेवण जेवण झालं असताना आम्ही तिकडून निघालो एरंडोलून. तर एरंडोलून येत असताना आम्ही एखादी चहाच्या टपरीवर थांबलो. तर आम्हाला अज्ञात गाडीमध्ये एक दोन बैल दिसले आम्हाला. तर आम्ही विचारपूस करण्यासाठी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. तर त्या गाडीवाल्याने डायरेक्टली ती गाडी न थांबवता पोलीस स्टेशनला थांबवली. तर आम्ही पोलीस स्टेशनला आम्हाला असं वाटलं की पोलीस स्टेशनला गाडी गेली आहे, तर आज आपले बैल सुखरूप आहेत. पण त्या ठिकाणी पोलिसांनी काही जमाव असताना पोलिसांनी तिथे लाठीचार्ज केला. तर काही घंट्यानंतर आम्ही माझी गाडी जमा करून घेतली, गाडीची चावी जमा करून घेतली होती. तर 1-1.5 घंट्यानंतर वापस आम्ही परत तिथे गेलो. तर आम्हाला दोन जणांना, याला आणि मला दोन जणांना काही पोलिसांनी, संदीप पाटील आणि सुनील पाटील हे दोन्ही ड्रिंक करून, राजेश पाटील हे दोन्ही ड्रिंक करून आम्हाला की जसं एखादी आरोपीला जसं मारतात तसं आम्हाला एवढं मारलं आहे की ते एखादी बलात्कारीला सुद्धा हे.
काय मागणी तुमची आता?
काय मागणी?
आमची मागणी अशी आहे की त्या ज्या पोलिसांनी आम्हाला मारलेलं आहे त्यांच्यावर काही ना काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे.
तुम्ही कशासाठी जात होते? तुम्ही गोसेवक आहेत का?
आम्ही तर जेवणाला गेलो होतो, पण आम्ही एक गोरक्षक आहेत. पण आम्ही गोरक्षक असे आहेत की आम्हाला जिथे काही चुकीचं आढळलं की गोमातेविषयी काही आढळलं तर आम्ही एक विचारपूस करतो. आम्ही विचारपूस अशी करतो की या कुठे नेत आहेत, काय नेत आहेत, तुमच्याकडे पावती आहे का, की तुमच्याकडे लायसन आहे का, न्यायचं परवाना आहे का, हे विचारपूस करतो आम्ही.
ही घटना कुठली आहे आणि केव्हाची आहे आणि कुठल्या पोलीस स्टेशनला तुम्हाला मारहाण केली?
ही घटना एरंडोलची आहे. एरंडोल पोलीस स्टेशनला आम्हाला मारहाण केलेली आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव सागर भोई.